नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत डोंगरावर. हा आमच्या इकडचा डोंगर आहे हो. तर पाणी साचतं, या पाण्यात पाणी प्यायला हरणं येतात. मला दाखवायचं होतं म्हणलं दाखवा कसा आहे नजारा. ती समोरची दत्तकला आमची शिक्षण संस्था. पुढं कसं आहे वातावरण सांगा कमेंट करून. आपण चाललो आता डोंगरावर. चला, डोंगरावर झाडं लावलेत, झाडं दाखवतो तुम्हाला. बोराचं झाड, कशी हराळी. इकडे चाराय पण येतात माणसं, वर गुरं चारतात.